यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यात भूकंपाचे सौम्य झटके जाणवल्याची चर्चा आहे. काल मध्यरात्री दहा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास कुंभा, गौराळा, किन्हाळा आणि तिसगाव या गावात लोकांना भूकंपाच्या लहरी जाणविल्या. मात्र प्रशासनाकडून अद्याप अधिकृत दुजोरा मिळाला नाहीत. संपूर्ण वृत्त पाहूया.
दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी मारेगाव तालुक्यातील मौजे कुंभा, तिसगाव, किन्हाळा, गौराळा, मांगरूळ येथे अंदाजे चार ते पाच सेकंदाच्या सौम्य भूकंपाचा धक्का जाणवला आहे, असे तेथील ग्रामस्थांनी आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी कळविल्यामुळे मी मौजे तिसगाव, कुंभा येथील सरपंच व नागरिकांशी गावात जाऊन चर्चा केली. चर्चेच्या वेळी सदर घडलेल्या घटनेस त्यांनी दुजोरा दिला. मात्र घडलेल्या घटनेमुळे कोणतेही नुकसान झालेले नाही. धन्यवाद.
मारेगाव तालुक्यात भूकंपाचे सौम्य झटके जाणवण्याची चर्चा आहे. मात्र प्रशासनाकडून याला दुजोरा मिळालेला नाहीत. त्यामुळे ही अफवा आहे की खरोखर भूकंपाचे सौम्य धक्के बसले होते, याबाबत स्पष्टता येणे आवश्यक आहे.